आहोत कोडीत या गावामध्ये आणि आपल्याबरोबर आहे मतदार राजा. मतदार राजा आहे, माझ्या मते तुम्ही अ, कोडीत गावचे माजी सरपंच आहात.
हो, माजी सरपंच पाच ते दहामध्ये हो.
हां, अच्छा. तर यांच्याबरोबर आज आपण मुलाखत करणार आहोत. तर सर, आत्ता आपलं वारं कसं काय आहे निवडणुकीचं, जरा आम्हाला काय सांगू शकाल?
गुंजवणीच्या पाण्याचं आमचं पहिल्या पदा त्र्याण्णवचं जे सर्वे, त्याच्यामध्ये गराडे द धरणामध्ये खोल्या कालव्याने पाणी येईन असं आम्हाला वाटत होतं. पण आता नवीन ह्याच्यामध्ये काय बंद प्लायट म्हणलं कुठं पाणी सोडतात, आमच्याकडे येतं आहे का नाही काय कळाना. काय तर आम्हाला पाण्याची जास्त गरज आहे. आमच्याकडे ज्वारी आणि हरभऱ्याशिवाय दुसरं कोणाला पिकच येत नाही. आता आम्ही खाली बघ बघतोय सगळीकडे ऊस पिकत यात, कुणाला काय पिकत आहे, आम्ही नुसतं बघत राहा राहायचं. आमच्या आम्हाला नाही वाटत का ऊस करावा, कुठं काय करावा, असा असा विषय. पाण्याचा मूळ प्रश्न आहे आमच्याकडे. आता जुनं आमच्याकडं कॅनलचं पाणी यायचं, गराडे धरणाचं कालव्याचं ते हिवऱ्याने ठराव केला, त्याच्यामुळं ते बंदिस्त पाईपलाईन किती काय संरक्षण झालं, तर पाच वर्ष झाले ते स्कीम बंद आहे. तर त्याचा आम्हाला आता त्याचा काय उपयोगच आहे ना. ते पहिलं आमचं जे पा पाणी होतं ते पूर्व चालू करून द्या, ती पाईपलाईन आम्हाला पूर्व चालू करून द्या, एवढंच आमची इच्छा आहे, बाकी काय विषय नाही. संजय सर आपलं पहिल्या प योजनेत जे गराडे धरणामध्ये पाणी पडणार होतं गुंजवणीचं, त्या त्यासाठी प्रयत्न करतात.